कोण आहे टीव्ही कोण बघतोय? का भाऊ? चला गौरांश, गौरांश विठ्ठल दिसतंय बघा.
विठ्ठल इथे बघ, विठ्ठल.
छान टिक्की लावली त्यांनी. जेवला, खूप जेवला ना,
हा माझं पोट भरून.
पोट भरून जेवला तो. आणि काय खाल्लं? भात.
Okay,
धर. नाश्ता. अय महाराज, नाश्ता करा. कराटे करून दमला ना तू? गरम आहे, गरम आहे, थांब. मी ब्लॉग स्टार्ट केला. आता अशी मी तयारी केली, कारण सकाळपासून पोट दुखत होता ना माझा भयंकर, त्याच्यामुळं आता जरा बरं वाटतंय. तर चला गौरांच्या वह्यांना कवर घालायचं काम. इकडं अभ्यास चालू आहे.
दोन,
गौरांश स्कूलला नव्हता गेला तर. हॅलो, गुड आफ्टरनून. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. आणि वाजले ते म्हणजे दीड, दीडला मी ब्लॉग स्टार्ट केला. आता अशी मी तयारी केली, कारण सकाळपासून पोट दुखत होता ना माझा भयंकर, त्याच्यामुळं आता जरा बरं वाटतंय, एकदम नॉर्मल. पण मला असं थकल्यासारखं खूप होतं अशा ह्याच्यात, त्याच्यामुळं जेवलो मी जरासं आणि ब्लॉगची सुरुवातच नाही केली. बोलू करू द्या आत्ता ब्लॉगची सुरुवात. गौरांशला मग हे आलेले तर यांनी सोडलं. भाऊ पण चाललेले, पण तो भाऊसोबत नाही गेला, यांच्यासोबत गेला. तर आता तयारी करून क्लासला निघायचं आहे. काय झालं तरी मला क्लासला जायला आवडतं आणि इथं बसून ना मी फोन नुसतं सो सारखं फोन बघत बसेल, त्याच्यामुळं तिकडं जाते क्लासमध्ये, बघूया काय होते काय नाही ते. तर अशी तयारी झाली. लय बेकार एका बाईची अवस्था अशी होते ना, लयच बेकार, काय सांगू शकत नाही. तर याच्यातून आता मी हा थांबले, गोळी वगैरे खाल्ले तेव्हा ते मला बरं वाटायला लागले. पोट दुखत होतं आता, तर थकवा आहे थोडासा. आणि चला बघू दिवसभरामध्ये काय होतंय ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि नक्कीच माझ्या चॅनलला आवडले व्हिडिओ माझी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. तर आता पाण्याची बॉटल वगैरे भरते आणि मग पावणे दोन वाजता निघते. आता घेते मी मस्तपैकी चहा पिऊन आणि माझा आवडता बिस्किट. चहा पिते आणि भाकरी करून घेते पटकन. तर चला गौरांच्या वह्यांना कवर घालायचं काम.
एक,
इकडं अभ्यास चालू आहे.
दोन, तीन, चार,
गौरांश स्कूलला नव्हता गेला तर one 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 असं चांगला काढ, वाकडे तिकडे नको.
पाच, सहा,
यांना झालेलं आहे कवर घालून, अजून दोन तीन राहिलेत, त्यांना कवर घालून घेते पटकन.
सात.
चार
वन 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 जा फास्ट.
सात आठ
स्पेलिंग सोनू, स्पेलिंग सांग सांग वनची वनची स्पेलिंग बोल.
O N E one.
बघतोय. आणि टूची?
T U W O.
W. Two.
Two.
थोडं पाठ आहेत त्याला, आताशी सुरुवात.
Four four.
नको नको, पहिला फोर कुठं, थ्रीची नंतर.
अरे
आणि इथं ठेवलं एका साईडला चहा, एका साईडला दूध गरम करायला. आणि आता मी बनवणार आहे मेंदू वडे.
Stay still.
धर, नाश्ता. अय महाराज, नाश्ता करा.
Grandma is almost
कराटे करून दमला ना तू? गरम आहे, गरम आहे, थांब. पहिलं पटापट कपडे घाल. चला, माझी तयारी. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता झालेला आहे गौरांचा मस्तपैकी नाश्ता. टिफिनला सुद्धा मेंदूवडा दिलेला आहे त्याला. आज केस धुतलेले आहेत. आता तयारी करून घेते त्याची पटकन. माझी तर झाले. आता वाजले ते म्हणजे पावणे बारा. थांब गौरांश, आणि पाय खाली कर. सव्वा बारा वाजता निघायचं आहे. टिफिन वगैरे भरून झालेलं आहे. खिचडी बनवली आईने. आज उपवास आहे आणि आज आहे संकष्टी. ये आज संकष्टी आहे, तर संकष्टीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर लवकर डब्यातलं सगळं संपव. खिचडी काढून ठेवले, स्कूलमधून आल्यावर माग आईकडनं, मग आई देईल तुला. खा. हा देते, कटोरी देते ती. प्लेट घेऊन ये पण खा, मग स्कूलला जायला. गौरांशने सकाळी मस्त अभ्यास सुद्धा केलेला आहे. केला ना? डोळे खाली करायचे. आज कुठं गेलेला तू सकाळी सांग? आज कुठं गेलेला सांग? कुठं नव्हता गेला? कुठं गेलेला सांग? आज गौरांश गेलेला कराटे क्लासला. दोन दिवस गेला नाही, दोन दिवस सुट्ट्या झालेल्या त्याच्या. जा प्लेट घेऊन ये जा. दोन दिवस सुट्ट्या झालेल्या त्याच्या, कारण घरी होतो. आणि हा डब्बा आहे, त्या डब्यात म्हणजे आई आलेली ना तेव्हा काय काय घेऊन आलेली ती, तर ते याच्यासाठीच देते खरं म्हणजे, कारण याला भूक लागते. तिने असं कचोऱ्या वगैरे आणून ठेवलेल्या, तर मग त्याला लागतात.
ही पण नाही.
हा येत ए पडली.
दोन टाईपच्या कचोऱ्या. ही किती देऊ? तर जास्त नको खाऊ जा.
ए, अजून दे,
ती चड्डी वरती खाली नको करू ना.
अजून दे.
तर यायलाच लागते खायला. पहिलं माझा खाऊ असायचा, तर माझी बिस्किटं सुद्धा संपली. डीमार्टमध्ये भेटतात ती पतंजलीवाली, चहामध्ये खायला एक नंबर लागतात. तर ती संपली. आता बघू डीमार्टमध्ये जायला भेटलं तर मग जाऊ. आणि मला ना पिक्चर बघायला जायचं आहे खरं म्हणजे, स्त्री पिक्चर खूप छान आहे मला वाटते, comedy वगैरे आहे. तर मला तो पिक्चर बघायला जायचं आहे. बघू आता मला कधी नेतात, जायचं आहे मला. आणि हॉरर आहे थोडासा वाटतं आणि comedy पण आहे. तर आता बघूया कधी नेतात मला. केस निघलीच वाटतं माझी इथून. तर आता मी जरा क्लिप बरोबर लावते आणि तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा नीट पूर्ण व्लॉग. आणि आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक तरी करा. आता किती व्ह्यूज कमी झालेत माझे. चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. व्लॉग स्टार्ट केलेला आहे. टिकली गेली इथली. तर आज संकष्टी आहे आणि आज मला करायचं नाही आहे नैवेद्याचं, आई बनवतात त्याच्यामुळे आईंकडं आहे. चपात्या पण दुपारी केलेल्या आहेत आईंनी त्यांना जेवणासाठी. तर त्यासुद्धा तीन चपात्या आहेत आणि भाकरी आहेत दोन. मी तर भातासोबत उपवास सोडणार आहे, त्याच्यामुळं मग चपातीसुद्धा केली नाही. करायचं नसलं की फक्त मग माझ्याकडं चपाती नाही तर भात भाकरीचं असते. तर आता आई नैवेद्याचं बनवतात मोदक वगैरे. आज मला वाटते डाळ भात, शेपूची भाजी आणि नाही आवडत तुला का?
शेपूची भाजी नाही आवडत. नाही, मला पालक भाजी आवडते.
छान असते. आणि हां पालक भाजी आवडते.
हा.
थांबा जरा आईचा फोन आलाय. काय बोलले मी? काय बोलले?
मम्मा बोलली गवळांची हड्डी तोडू का?
हां असे बोलले मी कधी?
नंतर अरे हळूहळू.
मग तू काय पप्पाला नाव सांगतोय का माझा?
हा हा नाही, काहीतरी सांगतोय.
आ
बोललेलं बोललेलं सांगतोय, बोललेलं सांगतोय.
काय काय बोललेलं सांगतोय?
पप्पा,
आ
गवळांची हड्डी तोडू तो गवळांची हड्डी तोडू का? आजी आजी सांगतोय.
असं सांगतोय कोण?
हा, मी.
बदमाश. काय मग बाबा तोंड बघा. हा हसा जरा,
आम्हाला चिक्का
पैसे पैसे
तोंडावर हसू पाहिजे माणसाच्या.
अठराच आहेत असं झालं.
आपल्या छप्पन रोजी
हा चला खाली ठेवा.
त्यातले खर्च केले मी, मला वाटतं साडेसहा हजार रुपये.
अठराशे छप्पन नवाचे
कैसा होगा, किधर गया, किसने खाया.
गौरांचा अभ्यास कर, चल
छप्पन रोजी छप्पन.
ली लवकर. त्याला सांगा
ए, तेरे को मैंने सांगा ना,
सांगा
हाँ, तेरे को मैंने सांगा ना, मग तू काय को ऐसा करता?
ले लवकर.
मैं उसको सांगा.
हम्म किती टेन्शन आलं बिचाऱ्यांना. अवतार बघा, तोंड बघा,
अवतार
कुठं केस चाललीत, कुठं काय. पैसे कमवण्याच्या नादात येडा होतो माणूस.
पैसा पैसा.
पेन्सिल कुठे आहे?
फेक ना, मग समजेल पेन्सिल कुठं आहे. किती दिवसात न व्लॉग मध्ये आले असतील अजे.
दबडक दबडक दोडोबा बडे
यो,
हा
बडे.
तू चार दिवस राहिलीस तिकडं आणि ब्लॉग मध्ये काय इथून उडत याव एअरपास.
ते झाले. आणि कधी आले मी? काल काल थोडे झाले, परवा दिवशी आले.
तुला माझी इच्छा नाही दोन
<laughs>
काय बोलतो?
सेवन गौरांश डान्स बघा, डान्स बघा.
सेवन का हा सेवन काका
गौरांश तू पण, तू पण, तू पण. हा नगीना, नगीना नगीना नगीना. पप्पा कसे घालतात? पप्पा पप्पाला कराटे शिकवताय ना? दाखव.
काय त्याला बॅटिंग.
हा होय.
फायटिंग.
काय आलं? हा
ए
हे?
दाखवा आता, नाचत होते. ये बा, ये बा, ये बा.
चल आपण दोघं फायटिंग करू.
कोण जिंकतो बघू.
हा अहो स्ट्रॉंग हा त्याला उठायला कोया राहिला काय कोया.
डोका महा स्ट्रॉंग. नको चल्ली गौरांशली यायला गे.
तुझं नाव खबर
मग अशी कसा खुर्चीवरच झोपलेला. हा
हा अच्छा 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 झोपलेला.
सकाळी लवकर उठलेला ना.
काका श्री बघ.
कोण आहे टीव्ही कोण बघते? का भाऊ? आई बघा आमच्या कशा मोदक बनवतात. माझी पद्धत वेगळी आहे, यांची वेगळी आहे. आम्हाला इकडून दाखव. गुळ कमी झालाय का काय?
हा?
गुळ
काय कमी आहे ना?
गुळ गुळ
नाही, बरोबर आहे.
याच्यात काय होतं माहिती आहे, साच्यामध्ये पीठ जरा जास्त राहते.
जास्त राहतं.
हा पीठ जाड जाड होतं,
आणि मी दाबून दाबून
पण ते येत नाही त्याला. बरं आहे.
तो कसा पहिला घरी पण आई बनवायची, इथं काकू बनवायची. मम्मी कधी हातात
पप्पा कुठे?
हा हा
पप्पा कुठे? पप्पाची काहीतरी बोलायचे.
पप्पा काय माहिती,
पप्पा गेला बाहेर उरला.
तिकडून बघ बाहेर आहेत का नाही.
बाहेर नाही.
दरवाजा लावला, पप्पाला फोन लावून दे तुला, तू लिही जा. आणि लग्न झाल्यावर मी बनवते.
हा
आई कशी मोदक बनवते रे? हा कशी बनवते बघ, साच्यामध्ये बनवते ना, मोदकचा साचा आहे तो.
म्हणजे काय होतं?
हा
बदकच्या छाताने काय होतं?
हा
बदकच्या छाताने काय होतं?
बदकचा साचा,
बदकच्या छाता.
मोदकच्या साच्याने काय
मोदकच्या साच्यामध्ये मोदक होत, असं पीठ ठेवायचा
आणि परत काय करायचं?
आणि त्याच्यात आतमधून टाकायचंय
लवा घालायचा, लवा घालायचा,
हो ना, रवा नाही घालायचं,
रवा नाही ये
कोळीबा
<laughs> ते
लवा पाणी लवा
काय बोलतात त्याला,
चोय
चिमाटून शुवल शुवल
काय बोलतात त्याला, खोबऱ्याचं बनवले त्याला काय बोलतात?
चोय बोलतात ना.
चव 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 भरायची चव.
असे मोदक कसे बनवतात?
हम्म असे ते बघ ना कसे बनवले.
त्याच्यामध्ये असं टाकायचं.
तुझ्या मम्मी सारखं मला येत नाही ना.
किती वाजलेत? आठ वाजले, अजून एक तास आहे नऊचा चंद्रोदय.
मला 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 पैसा लाडू,
तरी पण या वेळेला लवकर आहे तर बरं आहे.
मला पिझ्झा लाडू बनवता येत आहे.
हा
पीठचा लाडू, पीठ
तिचा लाडू मग बनव.
त्याच्या याचा
तू अभ्यास कर जा पहिला मग.
वही घेऊन ये इकडं लिहायला, लवकर जा. आज फक्त आजची संकष्टी नऊची आहे, नाही तर संकष्टी अशी देवा देवा काय चंद्रोदय साडे दहा अकरा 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 म्हणजे ते वाजतातच पुजताना वगैरे अकरा.
अकरा
बरं वाटतं जरा नऊची संकष्टी होते.
मम्मा एकदा पिठाचा लाडू बनवतो आणि येतो.
हा हा आई ठेवील जरासं पीठ, मग त्याचा लाडू बन.
मी ठेवते तुला, तू कर एवढ्याच अभ्यास कर.
तू पहिला अभ्यास कर, अभ्यास करून झाल्यावरती लास्टचा बनवायचा.
हा पहिला आताच.
आताच बनवणार आहे
हा हा
लवकर. तिथनं जरासा घे, जरासा द्या आई त्याला, जरासाचा मोदक झाले पाहिजे त्याच्यात.
धर.
एवढं छान, एवढं छान बनवून देतो आता दे ना.
बघू कसा लाडू बनवते.
ए बे.
अरे रे रे, हे कोण खाईल असले लाडू तुझा?
हे जा जाऊ जावल्याच्या आईला द्यायचं जावल्याच्या आईला, जावल्याच्या आईला, जावल्याच्या आईला
चोबल. अवतार बघ.
काटे
द्यायचा.
का तर का तरी बोलताय?
ए, जावल्याच्या आईला द्यायचा लाडू.
हे बघ एवढं सांगत मला नाही, तुला तुला
कोणाला देणार आहे? कोणाला देणार आहे? तूच खाणार आहे? नको नको, मला नको.
नाही, जावल्याच्या आईला दे.
नको लागत.
मला ए बघ. खाली पडलाय पन्नास वेळा खाली पडलाय तो. आता मी नाही खाणार शी.
गंदा पोरगा,
बोलतोय.
अरे गंदा पोरगा कशाला बोलते?
गंदाला गंदाच बोलणार ना.
मोदक बनवतोय,
अच्छा मोदक ना, लाडूचा मोदक.
लाडूचा मोदक.
लाडू मध्ये मोदक करतो.
बजाला.
ए, बाद झाला ना ग ए.
आता टाकायचं असतो ना, गणपती बाप्पाला हे पण आवडतं.
हा, गणपती बाप्पाला आवडतं ना?
मोदकचा लाडू, मोदकाचा लाडू.
हा, मोदकाचा लाडू.
हा, सूर्याचं नाव आहे चिपचिपा लाडू. चिपचिपा
येडी
छान लाडू.
छान लाडू.
छग छगली मिठाई खतम झाडू.
हा, झाला म्हणून जा तिकडे ठेव जा,
हा हा, नाही दिला, नाही दिला. या या सगळ्यांना आता मऊ मऊ करून दे.
ठेव जा. मऊ मऊ.
मऊ मऊ म्हणजे आता गोल करून दे सगळं. मऊ मऊ.
अच्छा, असं आहे का?
हा, मऊ मऊ म्हणजे गोल सगळं.
शिकला रे, शिकला तू बनवायला. ओ चपाती, लाडूची झाली चपाती.
तर मग मी असे छान छान बनवत.
आ, कोणी शिकवलं?
मला येता. हा, मी गेला जरा मोठा होणार, मला शिकणार, मी शिकणार लड्डू चिंगटी मध्ये
हा हा, शिकणार तू? हा,
तू मावशी,
एवढा मोठा मोठा लाडू.
काकानी काय लावले रे?
टुनटुन मावशीने लाडू बनवले ना?
काकानी काय लावलं?
हे बघ कसं आहे माझा लाडू.
अरे वा रे.
गौरांश, तुझ्या टुनटुन मावशीने लाडू बनवले ना?
आणि अजून एक
गौरांश, बस झाला गौरांश, नको.
ए, म्हणाली बाव घे.
नाही, दोन दोन तर नाही, दोन दोन.
दोन नाही, एकच बस. बा बाबांना देतो लाडू.
मग ये घे.
बाबांना दे. हा,
हा,
जो काय आता काय कोण पीठ देता का?
मग कसं देतो? बस झाला.
आता द्यायच्या गोल गोल करायचा आणि होल मारायचा, आता मारायचा.
अरे पहिले पहिले पहिले.
अशी दगडी दोन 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 दोन.
येडी कसली, येडी कसली.
अबा आता आता फिरवायच्या.
ज्यांना करायचं शिकायचं त्यांना कंटाळा येतोय आणि नाही रे.
अच्छा, हा, इकडं नाही करायचं तो येतोय शिकायला.
हं.
मी छान बनवते,
तिला तिला तुला गुळ गुळ
हा
छान बनवते.
किसून देते बोलते, कसा किसायचा तो?
आत्याला फुल किस्ता नाही येत, तू शिकव जा.
आणि त्याला ते झापडा गेला.
गोल कसा खिचायचं माहितीये?
आत्याला बोल मी शिकवू. हा शिकव आत्याला जरा.
हे बघ, आता तुझी दला दला कापायचं.
हा ना, बघ किती छोना पोरगा आहे माझं. येतंय ना?
हा.
आत्याला सांगून ये. चला गौरांश, गौरांश विठ्ठल दिसतंय बघा.
विठ्ठल इथे बघ, विठ्ठल. हा.
छान टिकी लावली त्यांनी. जेवला, खूप जेवला ना,
हा माझं पोट भरून.
पोट भरून जेवला तो. आणि काय खाल्लं? भात आहे ना सोनू?
मम्माचा मम्माचा चकुला.
माझं छकुला,
हा.
छकुली आहे ती, छकुली. आता शानी वागली.
डकोडी.
सगळा भात संपवून आला, परत भात घेतला है ना. आणि काय विचारायला आला मला? आणि विचारायला
पाच.
हा विचारत काय होता मला तू? विचारत काय होता का? स्त्री पिक्चर कधी बघायला जायचा है ना? तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सोनू बाय.
बाय.
<laughs>